महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांचा संपूर्ण वर्चस्व आहे असे ganesh naik यांनी नुकतंच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे त्यांच्या महानगरपालिकेमध्ये जी 14 गावं मागच्या वर्षी 2024मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी समाविष्ट केली होती, ती पुन्हा महानगरपालिकेतनं वगळावी अशी मागणी केलेली आहे. या मागणीमुळे आता नवीन वाद निर्माण झालेला आहे. ही गावं आधी नवी मुंबई महापालिकेत होती, परत ती महापालिकेच्या बाहेर काढण्यात आली आणि आता पुन्हा मुख्यमंत्री eknath shinde यांनी ती समाविष्ट केली होती. आता एकनाथ शिंदेंचं सरकार जाऊन आता मुख्यमंत्री फडणवीस यांचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे ganesh naik यांनी पुन्हा एकदा ही गावं आपल्या महापालिकेत नको असा सूर लावलेला आहे. तर ह्याबाबत ह्या 14 महान या गावांमध्ये ज्यांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये म्हणजे ही गावं पुन्हा एकदा महानगरपालिकेत, नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट व्हावी यासाठी प्रयत्न केले असे समितीचे अध्यक्ष ज्यांनी विकास समिती स्थापन केली आणि या 14 गावांची विकास समिती स्थापन करून संघर्ष करून परत एकदा ही गावं पुन्हा नवी मुंबईमध्ये समाविष्ट करून घेतली, ते या समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील जनवाणी सोबत आहेत. तर पाटील साहेब, जनवाणीमध्ये आपले स्वागत. माझा प्रश्न डायरेक्ट आहे की आता जो नाईक साहेबांनी परत एकदा विरोध केलेला आहे तुमची गावं नवी मुंबईतनं बाहेर काढून टाकण्यासाठी, तर मला थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगा की याची आधीची नेमकी पार्श्वभूमी काय होती आणि आता तुमची भूमिका काय आहे या गावांच्या संदर्भात.
14 गावं ही नवी मुंबई महापालिकेमध्ये 1992मध्ये समाविष्ट झाली होती. नव्याने महापालिका गठीत झाली त्याच वेळेपासून ही 14 गावं महापालिकेमध्ये होती. 1995 साली त्यांच्या सार्वत्रिक ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस इथून 2 प्रतिनिधी निवडून गेले होते. त्यानंतर 2-3 वर्षे कामकाज सुरू असताना पाहिजेल तसा इथे महापालिकेने लक्ष कदाचित दिलं नाही किंवा कामकाज सुरू नव्हता. तर काही तत्कालीन काही लोकांनी असा एक सूर पकडला की का महापालिका असून सुद्धा काही फायदा नाही, आणि मग त्यावेळेसच्या लोकांनी सांगितले की महापालिका नको, महापालिका नको असा सूर पकडल्यानंतर लोक त्यांच्या बाजूने सगळ्यांनी एकत्र गेले आणि ती महापालिका नको नको असं करत बसताना 2007मध्ये ही गावं वगळून 2009ला ग्रामपंचायत इथे प्रस्तावित झालं. परंतु काही तरुण मंडळींच्या मनात नुसती खतखत होती की महापालिका असल्याने इथे हे 14 गावांचा विकास चांगल्या प्रकारे होऊ शकतो आणि म्हणून ही मागणी करायला सुरुवात केली की नवी मुंबई महापालिकेमध्ये ही गावं पूर्वी होती तशी घ्यावी. मग आता ते महापालिकेच्या घेण्यासाठी तिथले जे नेते आहेत आमचे सर्वांचे आपल्या परिचयाचे नाईक साहेब, जे सर्वस्व महापालिकेमध्ये त्यांच्या अनेक वर्षापासून त्यांची पकड तिथे आहे आणि ते महाराष्ट्र राज्याचे 2-3 वेळा मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले सातत्याने. त्यांच्याकडे मागणी करायला गेलो त्यावेळेस त्याहीच मार्गदर्शन केलं की तुम्ही अशी मागणी करण्यापेक्षा एक लिगली मागणी करा, समिती 14 गाव सर्वांना एकत्र घेऊन एक मागणी करा. मग आम्ही समिती स्थापन केली आणि समितीच्या मागून सर्व पक्षीय समितीच्या माध्यमातून शासनाकडे आणि महापालिकेकडे अशी मागणी केली. मागणी करत असताना महापालिकेमध्ये अशासकीय ठरावसुद्धा नाईक साहेबांनीच घ्यायला लावला आणि अशासकीय ठराव मंजूर करून शासनाकडे सुपूर्द केलं. त्यावेळेसचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब यांच्यापर्यंत हा विषय पोचलासुद्धा आणि त्यांनी गावं समाविष्ट करण्याचा प्रक्रियेमध्ये एकदम शेवटच्या स्टेपला आम्ही 2019ला होतो. त्यावेळेस सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि या खात्याचे मंत्री योगेशजी सागर यांच्याकडे ती हेअरिंग पण झाली. परंतु फडणवीस साहेबांपर्यंत हा विषय पुढे आठवड्यामध्ये मांडला जाईल आणि त्याच वेळेस अतिवृष्टी झाली कोल्हापूरला आणि ते पावसाळ्यामध्ये सर्व मंत्री आणि तिकडे गुंतून राहिले. नंतर आचारसंहिता लागल्या, सरकार बदलला, परंतु त्या सरकारमध्ये सुद्धा नाईक साहेब पालकमंत्री होते आणि नगरविकास खाता हा त्यांच्याचकडे आहे आणि नगरविकास खाता असल्याकारणाने आम्ही त्यांच्याकडे नेहमी शिंदे साहेबांकडे मागणी करायचो. शिंदे साहेबांनी आम्हाला ही मागणी सातत्याने उचलून पकडल्यानंतर गेल्या 2024ला मार्च 7ला आमच्या हातात GR दिला आणि शासनाला तसे आदेश दिले की ही गावं नवी मुंबई महापालिकेमध्ये समाविष्ट केलेली आहेत, त्यांचं कामकाज महापालिकेने सुरू करावं. त्याच वेळेस नाईक साहेबांना असं आम्हाला वाटतं की नाईक साहेबांना बोलवलं नव्हतं, घाईघाईत GR काढते वेळेस आमचा फॉलोअप घेत असलेले त्यावेळेसचे आमदार राजू पाटील आणि त्यावेळेसचे खासदार shrikant shinde साहेब जे आताही आहेत आणि रवींद्र चव्हाण साहेब यांना बोलून आमच्या सर्व समितीला बोलून हा GR काढला होता. नाईक साहेबांना बोलवलं नव्हतं किंवा कदाचित चुकून राहिलं, ते नाईक साहेबांना थोडंसं मनाला थोडंसं दुखवलं की महापालिकेमध्ये मी ज्यांना घ्यायला लावतो किंवा मी ज्यांना सर्व सहकार्य करतो आणि मला या सरकारचा निर्णय होतो त्यावेळेस मला थोडंसं बोलवलं नाही किंवा विश्वासात घेतलं नाही, तर ज्यामुळं त्यांच्या मनात थोडीशी खचखच आहेच. परंतु तसं काही वाद नाही आहे. आता पुन्हा एका सरकारमध्ये सगळेच जण आहोत आणि नाईक साहेब हे महाराष्ट्राचे पुन्हा मंत्री आहेत, त्याच्यामुळं फक्त फक्त महापालिकेपुरते नाही आहेत. त्यांची मागणी आहे की ह्या 14 गावांना जसे समावेश केले तसे एक हजारो कोटी काय निधी लागेल त्या बजेटमध्ये काही तुम्ही मंजूर करावे आणि ती निधी काहीतरी दिली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याकरिता आम्ही कालच माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेऊन आणि कामकाज सुरू व्हावा आणि निधीची उपलब्ध करून द्यावी अशी आम्ही मागणी केली आणि त्यांनी लगेच शिंदे साहेबांनी आयुक्तांना सांगून तुम्हाला निधीही देतो, तुम्ही कामकाज सुरू करा असं आम्हाला आमच्या समोरच हे सगळं झालं. नाईक साहेबांच्या जवळ आम्ही यापूर्वी जात होतो, आताही त्यांची वेळ मागितली, त्यांची काही वेळ मिळाली नाही. आम्ही त्यांचे चिरंजीव माजी खासदार संजीव नाईक साहेब त्यांनाही सांगितलं की आम्हाला दादांचे एक बैठक द्या आणि आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना अशी शेवटचा स्टेप जो उचललेला आहे की गावं नको असं करू नका, शेवटी तुमच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही मागणी केलेली आहे असं आम्ही करणार आहोत.
त्यांनी जी स्टेटमेंट केलेलं आहे विधानसभेमध्ये आणि त्याच्या बाहेर सुद्धा जेव्हा त्यांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी काही प्रमुख मागण्या केल्या. त्यातली मुख्य मागणी आहे जवळपास 7,500 कोटीचा निधी त्यांनी मागितलेला आहे. तर एवढ्या निधीची गरज आहे का?
सध्या तरी 14 गावांसाठी तेवढ्या निधीची आवश्यकता नाही आहे. तो पूर्ण आयुक्तांना किंवा महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगून तेवढा बजेट जो तयार करायला सांगितलं की किती ह्या गावांसाठी किती डेव्हलप आहे, ह्या 14 गावांना <coughs> तात्पुरतं एवढ्या निधीची काही आवश्यकता नाही. प्राथमिक सुविधा ज्या काय असतात नागरिकांसाठी त्या सुरू करण्यासाठी तेवढ्या निधीची आवश्यकता नाही आहे. एक 100-150 कोटी जी आहे ते नाईक शिंदे साहेब आपल्याला लगेच देणार आहेत. माननीय मुख्यमंत्रीसुद्धा ह्या 14 गावांच्या फेवरमध्ये आहेत आणि ते त्यांना निधी देण्यास तयार आहेत. 7.5 कोटी आजच्या आज लगेच पाहिजेत आणि तेवढं खर्च कुठे करणार हा एक प्रश्न आहे. त्यांची मागणी आहे का टर्नल पाडण्याचा त्यांचा पूर्वीपासून विजन आहे, म्हणजे 14 गावं इकडे घेतली तर नवी मुंबईमध्ये शोभलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ते एकदम बरोबर आहे, परंतु त्याची लगेच आवश्यकता नाही. वर्षे 2 वर्षे 3 वर्षामध्ये हे सरकार आपलंच आहे आणि सरकारकडून निधी मिळणार आहे आणि ती महापालिकेला मिळणार आहे, तर ते त्याची आवश्यकता लगेच नाही, ते आस्ते आस्ते होऊन जाईल. टनेलचा विषय आहे तो काय लगेच झाला पाहिजे असंही काय म्हणणं नाही आहे त्यांचा.
हा नेमका कुठून कुठे काढायचा टनेल आहे?
तो माफा म्हणजे ते महापालिकेच्या क्षेत्रात येतो, माफा आहे, माफाच्या त्या बाजूला आणि डोंगरातून ह्या बाजूला येतो ते दहिसरच्या जिथे दहिसर आहे त्या दहिसर गावाच्या इथे त्या जुना मुंब्रा पनवेल हवे आहे त्याला लागून तो टनेल जॉईन होणार आहे. तो टनेल इकडे निघाला की तो रस्त्याची कनेक्टिव्हिटी डायरेक्ट इथे होऊन जाईल. परंतु आता शिलपाट्यावरून किंवा इकडून खारघरवरून जावं लागतं. आम्हाला कनेक्टिव्हिटीसाठी ते आवश्यकता आहे, पण काही वर्षांनी 2-5 वर्षांनी झालं तरी काय हरकत नाही. आताची लगेच त्याची आवश्यकता नाही आहे, त्याच्यामुळे ते होऊन जाईल आणि निधी जी आहे ती तात्पुरती मिळाली तर आपलं कामकाज सुरू होऊन जाईल असं वाटतं.
त्याच्यात त्यांनी अजून एक काही महत्त्वाची मागणी केलेली आहे. ती मागणी अशी आहे की तिथे जी अनधिकृत भंगार आहे ती पहिले हटवली जावी. तर ती मागणी तुम्हाला रास्त वाटते का?
नाही, ही मागणी आमची स्वतःची सुद्धा, आमच्या गावकऱ्यांची सुद्धा मागणी आहे की भंगार माफिया जे तिकडे आहेत जे रस्त्याला ते हटले पाहिजेत. परंतु त्यांना हटवण्याचं काम हे काय ग्रामस्थ काय करतील का? त्यांना हटवण्याचं काम मागे एकदा कारवाई केली होती. अश्विनी जोशी मॅडम ज्या जिल्हाधिकारी होती त्याही एकदा ती मोहीम हातात घेतली होती. त्याच्यानंतर परत समजावा गावं तिकडे गेली की महापालिका, जिल्हाधिकारी आणि शासन ह्या तिन्ही संगनमत करून ते अनधिकृत काय हटवेल आणि मग ग्रामस्थांना त्यांना सहकार्य पूर्णपणे राहते. त्यांची मागणी सुद्धा आहे ग्रामस्थांची. हे बाहेरचे भंगार माफिया जे आहेत ते आम्हाला सुद्धा, आमच्या सुद्धा डोक्यावर बसल्यासारखे आहेत, ते आम्हाला नको. स्थानिकांनी कोणीही अनधिकृत बांधकामं केलेली नाही आहेत. गरजेपोटी कोणी घर गावठाणाच्या आजूबाजूला सातबाऱ्यामध्ये बांधलेले असतील तेवढेच असतील. त्याच्यामुळे ती जे हटवायचं आहे त्याला ग्रामस्थ सुद्धा, सर्व समिती सुद्धा त्यांची सुद्धा मागणी आहे. त्याच्यामुळे ते हटवलं जाईल, ते सगळे मिळून हटवलं जाईल. ते ग्रामस्थांना थोडे हटवता येणार आहे, ग्रामस्थांची मुळात गरज नाही ना बाहेर.
त्या याच्यामध्ये नाईक साहेब अजूनही म्हणाले की जर एवढं आहे तर तुमच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये घ्या. म्हणजे त्यांचा रोष एकंदरच शिंदेकडे होता. तर तुम्ही ठाणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हायला तयार आहात का?
नाही नाही, ह्यापूर्वी सुद्धा आमची ही गावं मागणी करत असताना आम्ही पाचही ग्रामपंचायतीचे ठराव घेतलेले आहेत. पाचही ग्रामपंचायतीच्या पहिला बैठका घेतल्या आणि ठराव नंतर घेतले. बैठका घेऊन सर्व ग्रामस्थांना विचारले की आपल्याला navi mumbai महापालिकेची मागणी करायची आहे, आपल्या लोकांचं काय म्हणणं आहे. ते सर्वांनी एकमताने सांगितलं की आपल्याला फक्त navi mumbai महापालिकेमध्ये समावेश करत असतील तरच आपल्याला महापालिकेमध्ये जायचं आहे, अन्यथा आपल्याला कोणतीच महापालिका नको. लागून इकडे लागून कल्याण डोंबिवली महापालिका आहे, ह्या टोकाला लागून ठाणे महापालिका आहे, ह्या टोकाला लागून अंबरनाथ महापालिका येतो आणि ह्या चौथ्या बाजूला आहे ती पनवेल महापालिका आहे. पनवेल महापालिकेचा काही प्रश्नच येत नाही, ती रायगड जिल्ह्यामध्ये आहे. आणि ही ठाणे जिल्ह्यातील ठाणे तालुक्यामधली 14 गावं यापूर्वीसुद्धा बेलापूर मतदारसंघात होती. आता कल्याण ग्रामीण मतदारसंघ आहे, लोकसभा कल्याण आहे आणि महापालिका navi mumbai महापालिकाच पाहिजे, ठाणे महापालिका किंवा अन्य कोणतीही महापालिका नको असा आमचा ठराव झालेला आहे. ग्रामस्थांचा सर्वांचा तोच म्हणणं आहे.
त्याच्याबरोबर त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की जर ठाणे महापालिका कुठल्या महापालिकांमध्ये जायचंच नाही आहे तर 27 गावं आणि 14 गावं यांचं एकत्रित करून एक प्राधिकरण वगैरे तयार करा, असं पण एक त्यांचं म्हणणं आहे.
27 गावांचा लढा हा अनेक वर्षापासून आहे की आम्हाला वेगळे करा, परंतु त्यांना वेगळे केली, परत एकत्र घेतले, आता परत त्यांना वेगळी करायची किंवा ही सगळी गावं मिळून करा आणि मग ही 14 गावांचा नेहमी सारखा फुटबॉल राहण्यापेक्षा आमचे अनेक वर्षे जे काही आमची एक पिढी गेली आणि आता दुसरी पिढी आली, त्यांनासुद्धा समजा हा न्याय मिळत नसेल आणि त्यांनासुद्धा असं लटकत राहत असेल तर ते काही योग्य होणार नाही. आणि ते कशासाठी असावं? मग तो निर्णय परत होईल का? मग 27 गाववाले काहीतरी वेगळी मागणी करतील, परत इकडे ठाणे महापालिकेची काही गावं आहेत ती काहीतरी वेगळी मागणी करतील, अंबरनाथची गावं इकडे आहेत ती काहीतरी वेगळी मागणी करतील. त्यापेक्षा हे आता जे झालेलं आहे त्यांना फक्त कामकाज सुरू करायचं आहे, शासनाने काही निधी द्यायची आहे आणि नाईक साहेबांनी फक्त ते सामावून घ्यायचं आहे, एवढाच प्रश्न राहिला आहे. त्याच्यामुळे बाकी कोणतंच नको. आणि असं किती वर्ष आम्ही घालवणार, इकडे नको तिकडे, तिकडे नको तिकडे. त्यापेक्षा इकडे जे झालेलं आहे ना ते शासन दरबार सगळं झालेलं आहे. नाईक साहेब नेहमी सांगायचे का तुम्ही एकदा GR आणा, बाकीचं सर्व मी पाहतो. एकदा बोलताना असं सुद्धा सांगितलं की 5,000 कोटी तुमच्यासाठी आम्ही ठेवलेले आहे, 5,000 नाही 500 कोटी आम्ही महापालिकेने तुमच्यासाठी ठेवलेले आहे. आणि आता समजा झालेलं आहे तर त्यांची काय निधी किंवा आयुक्तांना त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे गावं घेतले, त्यांच्या प्राथमिक स्वरूपात जे काय असेल म्हणजे आमचं हॉस्पिटल असेल, आमच्याला काय नल पाणी पुरवठा योजना आहे ती हस्तांतरित करून घेणे, रस्ते मुख्य रस्ते काही झालेले आहेत, अंतर्गत रस्त्याचे त्यांचा दिवाबत्ती किंवा स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी महापालिकेने सुरू करायच्या असतात, त्या केल्या पाहिजेत, एवढीच आमची रास्त एक मागणी आहे आणि ते नाईक साहेबांनी समजून घ्यावे अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
या संदर्भामध्ये राजू पाटील आणि नाईक यांनी दोन्ही जेव्हा पत्रकारांशी बोलताना सांगितलं की याच्यामध्ये स्वतःच्या राजकारणासाठी म्हणून ही गावं समाविष्ट करण्यात आली होती, तेव्हा लोकसभेची निवडणुका होत्या म्हणून या गावांचा नवी मुंबईमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेलं आहे, तेव्हा युती धर्म म्हणून आम्ही गप्प बसलो, असंही त्यांनी काही स्टेटमेंट दिलं.
नाही, खासदार किंवा शिंदे साहेब किंवा shrikant shinde साहेब हे मोठे नेते आहेत, नाईक साहेब पण एक मोठे नेते आहेत, आमदार राजू पाटील पण एक नेते आहेत, मनसेचे ते महाराष्ट्राचे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांची स्टेटमेंट काय असेल त्याच्यावरती मी काय बोलू इच्छित नाही, परंतु राजू पाटीलसुद्धा आमच्या सतत समितीबरोबर आहेत आणि शिंदे साहेबांकडे मागणी करण्यासाठी ते सुद्धा आमच्या बरोबर असावे.
नाईक साहेबसुद्धा आमची 14 गावं घ्यावी आणि तुम्हाला जे काय पाहिजे ते देऊ असं ते सुद्धा सांगतायत. आणि आमदार राजू पाटील यांना जे बोलत असतील तर त्यांचा स्वतंत्र मत असू शकतो की ह्याच्यावरती राजकारणासाठी घेतलं आहे, पण मला तसं वाटत नाही आहे. कारण राजकारणासाठी घेतलं, आम्ही हा पाठपुरावा गेल्या 2015पासून करतो आणि नाईक साहेब तेव्हापासून, त्यावेळेस मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांकडे मागणी केली, नंतर त्याचे नगरविकास मंत्री शिंदे साहेबच होते, म्हणजे हा खाता त्यांच्याकडे असल्याकारणाने हा पण मागणी सुरू जी आहे ती त्यांच्याकडेच करणार. नंतरचे आतासुद्धा खाता त्यांच्याकडेच आहे आणि मुख्यमंत्री असल्याकारणाने ते त्यांच्या अजून त्यांना जोर होता आणि मुख्यमंत्री असल्याने त्यांनी तो GR काढला. आमची मागणी सतत असल्याकारणाने त्याही तो घाईघाईत GR इलेक्शनच्या, कारण आम्ही सांगितलं साहेब आता इलेक्शन लागले मग तुम्ही सांगाल जी आचारसंहिता लागल्या, त्याच्यामुळं तुम्ही आमचा तातडीने GR काढा असं मी एकदा शिलपाट्याला ब्रिजचं उद्घाटन आले, रात्री साहेब 11 वाजता आले, तिथे रस्त्याला मी आडवा झालो आणि मला बघून साहेबांनी गाडी थांबवली. शिंदे साहेबांनी म्हणाले लक्ष्मण काय? मी म्हणलो साहेब आमचा GR काढा ना, आता निवडणुका परत येतील. ठीक आहे, अरे केलंय ना तुमचं काम, तुम्ही या परवा तुम्हाला बोलवतो. लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला बोलवलं आणि आमच्या हातात GR दिला. त्याच्यामुळं निवडणुकीचा हा खासदार लोकसभा खूप मोठा आहे आणि 14 गावामध्ये 15,000 फक्त मतदान आहे. 15,000तलं मतदान कोणी काय केलं तरी 100% मतदान कोणालाच होत नाही. त्याच्यामुळं निवडणुकीसाठी काय केलं असेल असं मला काय वाटत नाही आहे. जो आपल्या आपल्या नेत्यांचा आपल्या आपल्या हिशोबाने ते बोलत असतील, पण मी 14 गावचा अध्यक्ष किंवा 14 गावांचं नेतृत्व करतो, त्याच्यामुळं मी सर्वच्या सर्व नेत्यांमंडळींकडे हीच मागणी करतो का आमच्या 14 गावांचा विकास व्हावा.
uddhav thackeray गट shiv sena याचे जे दीपेश म्हात्रे आहेत, ते आमदारकीला उभे होते, त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की ही संपूर्ण समिती काही काम करत नाही, एक पक्षधार्जिणा समिती आहे आणि ही समिती बरखास्त करा आणि गावाच्या लोकांनी, या 14 गावातल्या लोकांनी या समितीच्या नादाला लागू नये, अशा प्रकारचं एक स्टेटमेंट दीपेश म्हात्रे यांनी केलेलं आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
दीपेश म्हात्रे उबाठा गटाकडून त्याला कोणीतरी सांगितलं आणि तो त्याच्यावर बोलला. दीपेश म्हात्रेला 14 गावातली काहीच माहीत नाही आहे. आमच्या जवळ उलट उबाठा गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार सुभाष भोईर साहेब ते नेहमी आम्हाला सहकार्य करतात, आमच्या बरोबर आहेत. पक्ष म्हणून कुठून तरी येऊन कोणीतरी बोलायचं त्याला काय अर्थ नाही. दीपेश म्हात्रेला काहीच माहीत नाही. आम्हाला उभे करू नका सांगणारा तो डोंबिवलीत राहतो, या मतदारसंघात सुद्धा नाही राहत आणि या 14 गावांची नावं सुद्धा त्यांना माहिती नाही.
आम्हाला इथे उभं नको करू, आम्ही इथलेच आहोत, आम्ही स्थानिक इथले भूमिपुत्र आहोत. आम्ही 14 गाव विकासासाठी गेल्या 10 वर्षापासून हा पाठपुरावा करतो आणि अनेक वर्षापासून 14 गावांमध्येच सर्व काम करतो. त्याच्यामुळं आम्हाला इथं उभं न करण्याचं काय, आमच्याबरोबर सगळे, आम्ही सर्वांना घेऊन चालतो. आम्ही दिबा पाटलाचं आंदोलन असो, आम्ही डम्पिंग ग्राउंडचा विषय असो, आमच्यावरती हिंदू आणि मुस्लिम धर्मियांचा काय प्रसंग ओढवला तरीसुद्धा आम्ही एकवटो. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दीपेश म्हात्रे कधीच कुठे दिसला नाही. गेल्या वर्षी मात्र GR दिला ना, त्यावेळीस आमच्याबरोबर फोटो काढायला उभा आहे मंत्रालयामध्ये. शिंदे साहेबांनी आम्हाला बोलून GR दिला ना, त्यावेळी सगळ्यांच्या बरोबर दीपेश म्हात्रे सुद्धा उभा आहे. आणि आता त्यांच्यावरती टीका करतो, म्हणजे काल तिकडे होता, आज इकडे गेला की लगेच टीका करण्याचं फक्त तेवढंच काम आहे त्यांचं. उद्या कुठे असेल ते राजू पाटील कधीतरी बोलले आहेत की दीपेश म्हात्रे काल इथे आहे, आज इथे असेल तर उद्या कुठे असेल त्याचं काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त बोलायला मला काय विशेष काय वाटत नाही. परंतु त्यांनी आपल्या वडिलांचं काहीतरी ठेवून, कारण वडिलांची थोडीफार इकडे ओळख तरी आहे, आमच्यासारखी मंडळी त्यांनी वडिलांना ओळखतो. दीपेश म्हात्रे आम्हाला ओळखतच नाही, उगाच आमच्यावरती भाष्य करायचं तर त्यांनी थोडंसं सांभाळून बोललं पाहिजे असं मला वाटतं.